श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की गुरुवारचा दिवस हा स्वामी समर्थांचा अत्यंत आवडीचा दिवस आहे. या दिवशी स्वामींची विशेष सेवा, विशेष आरती, विशेष नैवेद्य केला जातो. मित्रांनो, या दिवशी आपण बरेचसे उपाय, बरेचशी सेवा करतो, स्वामींना प्रसन्न करतो. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की गुरुवारचे व्रत सुद्धा करता येते. जसे वैभव लक्ष्मीचे व्रत असते, महालक्ष्मीचे व्रत असते, साईबाबांचे व्रत असते, महादेवाचे व्रत असते, तसेच आपल्या स्वामी समर्थांचे सुद्धा दर गुरुवारचे व्रत असते. मित्रांनो, हे सोपे सरळ व्रत आहे. तुम्हाला माहीत असेल की गुरुवारचे व्रत करण्यासाठी पोथीची आवश्यकता असते. ते नऊ गुरुवारचे व्रत तुम्ही व्हिडिओ बघितला सुद्धा असेल की नऊ गुरुवारचे व्रत करावे लागते. पण मित्रांनो, हे दुसरे व्रत आहे. यामध्ये तुम्हाला दर गुरुवारी स्वामी समर्थांचे व्रत करायचे आहे. सोप्या सरळ पद्धतीने तुम्हाला दर गुरुवारी सकाळी उठून अंघोळ वगैरे करून स्वामींची पूजा करायची, अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा. त्यानंतर स्वामींची एक माळ किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आणि तेव्हापासूनच तुमचा उपवास म्हणजे व्रत सुरू होते. दिवसभर तुम्ही फळहार खाऊ शकतात, फळं खाऊ शकतात, फक्त मिठाचे खायचे नाही. आणि संध्याकाळी पुन्हा स्वामींची पूजा अर्चना करून स्वामींना जेही नैवेद्य तुम्ही केला असेल तो दाखवायचा. म्हणजे भाजी, तप, चपाती किंवा काही गोडधोड, वरण भात जेही तुम्ही जेवणाला केलं असेल ते स्वामींना नैवेद्य दाखवायचा संध्याकाळी. आणि त्यानंतर तुम्ही तोच नैवेद्य घेऊन तुमचा उपवास सोडायचा. असे हे सोपे गुरुवारचे व्रत आहे. आता हे किती गुरुवार करायचे? तर मित्रांनो, हे कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त अकरा गुरुवार तुम्ही हे व्रत करू शकता. पाच गुरुवार किंवा अकरा गुरुवार. मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आली, सुतक आले किंवा काही अडचण असेल तर तो गुरुवार न करता त्याच्या पुढचा गुरुवार तुम्ही तो मोजावा. फक्त त्या गुरुवारी ज्या ज्या गुरुवारी काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्या गुरुवारी तुम्ही फक्त उपवास करावा, स्वामींची पूजा करू नये. तर अशा रीतीने तुम्ही पाच किंवा अकरा गुरुवार गुरुवारचे व्रत करू शकता. याने तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होतील, जे हवं ते सगळं काही मिळेल. फक्त गुरुवारच्या दिवशी स्वामींची आपल्या परीने जेवढी सेवा होईल तेवढे करण्याचा प्रयत्न करावा. स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत वाचावे, स्वामी समर्थांच्या श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करावा. म्हणजे उपवास स्वामींचा आहे तर स्वामींची सेवा करावी. तर मित्रांनो, अशा रीतीने दर गुरुवारी तुम्ही स्वामी समर्थांचे व्रत नक्की करा. तुम्हाला नक्की याने लाभ मिळेल आणि यासाठी कोणती पोथीची सुद्धा गरज नाही. तर तुम्ही हे व्रत नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.